खांडबारा रुग्णालयात कर्करोग निदान शिबिर तपासणी मोहिमेस उत्कृष्ट प्रतिसाद. नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामीण रुग्णालय येथे कर्करोग निदान शिबिराचे व जनजागृती मोहीम राबविण्यात आली. या शिबिरामध्ये एकूण 210 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. या शिबिरात मुख्य कर्करोग, गर्भाशय मुख्य कर्करोग व स्तन कर्करोग यांचा समावेश होता. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाचे कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून संशयित कर्करोग रुग्णांची तपासणी करण्यात आली व प्रतिबंधक उपाय व जनजागृती करण्यात आली. या उपक्रमात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर के. डी. सातपुते, डॉक्टर सुलोचना बागुल, डॉक्टर विशाल वळवी, डॉक्टर संजय वहिरम, डॉक्टर कमलाकर चौरे, डॉक्टर श्यामकांत पाथरवट, डॉक्टर नितीन वसावे यांच्यामार्फत तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमात प्रसंगी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित, डॉक्टर सखाराम वळवी, डॉक्टर ललित पाडवी, तालुका वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अविनाश मावची, डॉक्टर विभूते, डॉक्टर सुनील वळवी, डॉक्टर तुषार वसावे, डॉक्टर राकेश वळवी, डॉक्टर सायली मोडक उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी लाजरस गावित, दीप गावित, निर्मला नाईक, इन्चार्ज मनीषा वसावे, अनुराधा सूर्यवंशी, नैना वळवी, मिताली पवार, वैशाली गांगुर्डे, मच्छिंद्र पाटील, सुरेश मोरे, सुदाम वसावे, दीपक नाईक यांनी परिश्रम घेतले. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, खांडबारा.